शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई, नुकसानग्रस्तांसाठी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. नुकसानग्रस्तांसाठी मुख्यमंत्र्यांकडून 31,628 कोटीचे पॅकेज जाहीर. मृतांच्या कुटुंबियांना 4 लाखाची तर जखमींना 74,000 ते 2.5 लाखापर्यंत मदत. घरगुती भांडी वस्तूंच्या नुकसानासाठी 5,000 रुपये प्रति कुटुंब, तसेच कपडे वस्तूच्या नुकसानासाठी प्रति कुटुंब 5,000 रुपयाची मदत. नुकसानग्रस्त दुकानदार टपरीधारकांना 50,000ची मदत. डोंगरी भागात पडझड नष्ट झालेल्या पक्क्या घरांसाठी 1,20,000, पडझड अथवा नष्ट झालेल्या कच्च्या घरांना 1,30,000 रुपयाची मदत. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी 6,500, झोपड्यांना 8,000 रुपये, तसेच जनावरांच्या गोट्यांसाठी 3,000 रुपये, दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपयाची, ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपयाची, कुक्कुटपालन करणाऱ्यांना 100 रुपये प्रति कोंबडी याप्रमाणे मदत मिळणार. खरडून गेलेल्या जमिनीसाठी 47,000 रुपये प्रति हेक्टर थेट मदत आणि मनरेगा अंतर्गत 3 लाख रुपये प्रति हेक्टर देणार. खचलेल्या किंवा बाधित विहिरीसाठी 30,000 रुपये प्रति विहीर. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, दुष्काळी सवलती लागू, जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेती कर्ज वसुलीला स्थगिती, शाळा महाविद्यालय परीक्षा शुल्कात माफी, रोहियो कामात शिथिलता, शेती पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. आता या ठिकाणी अतिवृष्टीमुळे 29 जिल्हे हे प्रभावित झालेले आहेत. या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त 253 तालुके आणि 2059 मंडळामध्ये मदतीसाठी 65 मिलीमीटर पावसाची अट न ठेवता शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार. कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी 18,500 रुपये, हंगामी बागायतीसाठी 27,000 रुपये, तर बागायतीसाठी प्रति हेक्टरी 32,500 रुपये मदत. दिवाळीपूर्वी मदत देण्याचा प्रयत्न, आत्तापर्यंतची सर्वात मोठी आर्थिक मदत. शेतकऱ्यांना मदत देताना ॲग्रीस्टॅकमधील माहिती ग्राह्य धरली जाणार. या ठिकाणी पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी 10,000 कोटी रुपये तसेच जिल्हा नियोजन समितीच्या निधीतील 5% निधी पूरग्रस्तासाठी राखीव ठेवणार. सर्व अटी शर्ती बाजूला ठेवत शेतकरी हिताला शासनाचे प्राधान्य, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी शासन तत्पर असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी म्हटलेलं आहे. तर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे 2 हेक्टरपर्यंत मदतीचे निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत देणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.